आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
नमस्कार, लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. खरं तर मोहोळ तालुक्यात स्थानिक स्वराज्य संस्थेचं वारं वाहू लागले आहे आणि आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची संवाद बैठक देखील आयोजित करण्यात आली होती. त्याच विषयावरती चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत मोहोळचे माजी आमदार रमेशजी कदम आहेत. काय सांगाल, आज आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची संवाद बैठक आयोजित करण्यात आली होती?
आजची बैठक होती ही मुळात काल राज्य निवडणूक आयोगाने जी मोहोळ इन the sense राज्यातल्या सर्व नगरपंचायतीच्या नगरपालिकाच्या ज्या निवडणुकाची घोषणा केली त्या अनुषंगाने ही प्राथमिक बैठक होती. या बैठकीमध्ये येणाऱ्या जिल्हा परिषदा, पंचायत समिती, नगरपालिका या संदर्भातलं आपलं पॉलिसी काय राहणार किंवा आपण कशा पद्धतीने पुढे गेलं पाहिजे, आपली स्ट्रॅटेजी कशी असली पाहिजे, या संदर्भातली एक साधक बाधक चर्चा करण्यासाठीची आज ही बैठक होती. या बैठकीमध्ये त्या त्या संबंधित वॉर्डामधले असतील किंवा सर्कलमधले असतील, गणामधले असतील, असे कार्यकर्ते सगळे नेत्यांच्या समोर आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी आले होते.
खरं तर याच बैठकीमध्ये आपण स्वबळावरती आणि आपल्या तुतारी या चिन्हावरती लढूया असं देखील सूर या बैठकीतून आला.
नाही, निश्चितपणे नाही. जर आघाडीतील पहिलं तर बेसिक हे आहे की जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी. या मोहोळ तालुका किंवा मोहोळ विधानसभेमध्ये माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांना मानणाऱ्या विचारांचा हा तालुका आहे. अशा तालुक्यामध्ये निश्चितपणाने माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटते की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाने सर्वच्या सर्व जागा तुतारी या चिन्हावर लढल्या पाहिजेत. त्याचं कारण आहे, आपण ज्या वेळेला अलायन्स करतो, आपण ज्या वेळेला वाटाघाटी करतो, त्यावेळेला जे पक्ष आहेत सोबत येणार, मग मी खास मोहोळ तालुक्यापुरतं मर्यादित बोलतो, ते पक्ष आपल्या बियॉन्ड कॅपॅसिटी, आपली कॅपॅसिटीच्या बाहेर जर जागा मागत असतील आणि त्या जागा सीट शेअरिंगमध्येच वेळ जाऊन कार्यकर्त्यांचं जे हे आहे मनोबल तिथे खच्चीकरण होत असेल तर this is not the right way. म्हणजे अशा पद्धतीने कार्यकर्त्यांचं खच्चीकरण आम्ही होऊ देणार नाही. वरिष्ठ पातळीवर जो निर्णय होईल तो होईल, परंतु आज तरी जर आघाडी नाही झाली तर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार हा पक्ष सर्वच्या सर्व जागा आपल्या ताकदीवर, आपल्या कार्यकर्त्यांच्या मेहनतीवर, आपल्या निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या बळावर लढेल.
खरं तर येणाऱ्या 10 तारखेपासूनच नगर परिषदचे अर्ज स्वीकारण्यास सुरुवात होणार आहे. आपल्याकडे काही कार्यकर्त्यांनी इच्छा व्यक्त केली का? तशा कार्यकर्त्यांच्या आपण काय मुलाखती वगैरे घेतल्या?
नाही नाही, मुलाखती नाही घेतल्या, पण निश्चितपणाने कार्यकर्त्या ज्या वेळेला राज्य निवडणूक आयोगाकडनं नगरपालिकेच्या निवडणुकांची घोषणा झाली त्याच वेळी त्या त्या ठिकाणचे इच्छुक जे वॉर्डामधले कार्यकर्ते होते, जे अनेक वर्ष सामाजिक कार्याच्या माध्यमातून कुठेतरी या नगरपालिकेमध्ये आपण नगरसेवक झालं पाहिजे, नगराध्यक्ष झालं पाहिजे, या एका प्रामाणिक भावनेतनं जे वर्षानुवर्ष काम करतात ते कार्यकर्ते आले आमच्याकडे की साहेब असं असं आम्ही गेल्या 10 वर्षात, गेल्या 5 वर्षात, गेल्या 15 वर्षात आम्ही वॉर्डामध्ये काम करतोय, आमचा विचार व्हावा नगरपालिकेला, नगराध्यक्षपदाला. ही कार्यकर्त्यांनी भूमिका मांडणं हे साहजिकच आहे. आणि त्या दृष्टीने कार्यकर्ते भेटतात, बायोडेटा देतात, अर्ज देतात. आम्ही त्या वरिष्ठांकडे त्या संदर्भातलं पुढे फॉरवर्ड करतो. वरिष्ठ घेतील निर्णय त्या संदर्भातला काय करतात. आता माझ्या माहितीनुसार जिल्हा स्तरावर जिल्हाध्यक्ष, माननीय जिल्हाध्यक्ष, माननीय खासदार, माननीय आमदार, त्या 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 मतदारसंघातले माजी आमदार आणि त्या तालुक्यातल्या ज्येष्ठ सिनियर लोकांची एक कमिटी केलेली आहे आणि ती कमिटी हे सगळे अर्ज स्वीकारेल. त्या कमिटीपुढे जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्या मुलाखती होतील आणि ती कमिटी मग त्यातल्या 1 2 3 अशा मेरिटवर त्या उमेदवारांचं सिलेक्शन करेल आणि मग हायकमांड जे जिल्हाध्यक्ष असतील, खासदार साहेब असतील, ते ठरवतील कोणाला उमेदवारी द्यायची कोणाला नाही. आणि पक्ष ज्या व्यक्तीला उमेदवारी देईल त्या व्यक्तीचं काम आम्ही कार्यकर्ते म्हणून करू. ज्यावेळेला आम्ही विधानसभेच्या निवडणुका लढलो, ज्यावेळेला आम्ही विधानसभेसाठी प्रयत्न केले, त्यावेळेला हाच कार्यकर्ता सर्व आळस झटकून स्वतःच्या घरच्या भाकरी खाऊन आमच्या प्रचाराला होता. आज आमची पाळी आहे, तर आम्ही निश्चितपणाने त्या कार्यकर्त्याच्या प्रचारासाठी काम करणार आणि हे काम केलंच पाहिजे.
मध्यंतरी सोशल मीडियावरती सिद्धिताईंचं नगराध्यक्षपदाचे प्रमुख दावेदार म्हणून सोशल मीडियावरती काही गोष्टी व्हायरल झाल्या, काय सांगाल?
नाही, माझ्या मुलीचं सिद्धिताईचं नगराध्यक्ष पदासाठीचा अर्ज भरावा अशी मोहोळ तालुक्यातल्या मला मानणाऱ्या कार्यकर्त्यांची प्रामाणिक भावना होती. परंतु मी वैयक्तिकपणे असा मानणारा कार्यकर्ता आहे, ज्यावेळेला आम्ही विधानसभा मागतो, आम्हीच लोकसभा मागतो, आम्हीच महामंडळ मागतो, आम्हीच राज्याची पदं मागतो, अशा वेळेला हे नगराध्यक्षपद हे नगरसेवक पदाची संधी ही लहान कार्यकर्त्याला मिळाली पाहिजे. त्यामुळे सिद्धिताईचा इथून मोहोळच्या नगराध्यक्ष पदासाठी उभं देखील राहण्याचा विचार नाही आणि आम्ही त्या मानसिकतेची लोकं नाही आहोत. या ठिकाणी जे नगराध्यक्ष पद आहे ते अनुसूचित जातीच्या महिलेकरता राखीव आहे आणि माझी प्रामाणिक भावना, ज्या वेळेला प्रांताध्यक्ष आदरणीय शशिकांत शिंदे साहेब होते, माननीय जयंत पाटील साहेब होते, माननीय खासदार भैयासाहेब होते, मी होतो. आम्ही ज्या वेळा बैठकीसाठी होतो, एक प्रायमरी बैठक झाली, त्यावेळेला ज्यावेळेला मोहोळ तालुक्याच्या नगराध्यक्षपदाचा विषय आला त्यावेळेला त्या नेत्यांसमोर मी माझं म्हणणं मांडलं की साहेब, ओरिजिनल मागासवर्गीय महिलेलाच या ठिकाणी तुम्ही नगराध्यक्ष पदाची संधी द्या. पक्षाने पक्ष देईल त्या महिलेच्या पाठीमागे किंवा त्या महिलेसोबत तिला नगराध्यक्ष पदावर बसवण्यासाठी आम्ही सर्व प्रामाणिकपणे काम करू, अशा पद्धतीची भूमिका तिथेही मांडली, आजच्या बैठकीतही मांडली आणि या पुढच्या काळात देखील मी फार ताकदीने मांडणार आहे.
खरं तर आपल्या आमदारकीच्या काळामध्ये आपण एक डॅशिंग आमदार किंवा एक सिंगम आमदार म्हणून आपली ओळख होती आणि आपण कामाचा देखील धडाका लावलात मोठ्या प्रमाणावरती. परंतु विद्यमान आमदार हे आज आपल्याच पक्षाचे आहेत. एकंदरीत ते जरी आपल्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे असले तर ते वेगवेगळ्या कार्यक्रमांना हजेरी लावतात आणि इतर पक्षाच्या कार्यक्रमाला जातात आणि आपल्या पक्षाच्या कार्यक्रमाला ते उपस्थित राहत नाहीत. काय सांगा?
या संदर्भात माननीय प्रांताध्यक्षांनी आणि माननीय वरिष्ठ नेत्यांनी याची गंभीर दखल घेतली आहे. त्या संदर्भात स्थानिक आमदाराबद्दलचा निर्णय हा निश्चितपणाने ते विचार करतायत काय करायचं ते, आणि या विषयावर बोलण्या इतपत आमच्या लोकांचा अधिकारही नाही किंवा आम्ही ह्याच्यामध्ये हस्तक्षेपही करू शकत नाही.
खरं तर आपल्या कार्यकाळामध्ये आपण एक सिंगम आमदार म्हणून काम केलं तर तेच काम येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून तालुक्याला पाहायला मिळेल.
निश्चितपणाने मोहोळ नगरपालिका मी या मतदारसंघाचा आमदार असताना त्या मोहोळमधले व रस्ते रुंदीकरणाचा विषय असेल, तिथल्या डिवायडरचा विषय असेल, तिथल्या ब्युटिफिकेशनचा विषय असेल, हे सर्व विषय घेऊन तेव्हा देखील मी काम करण्याचा प्रयत्न केला. आणि भविष्यामध्ये ज्या वेळेला माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचाराची माणसं नगरसेवक आणि नगराध्यक्ष म्हणून महिला त्या ठिकाणी बसेल तर त्यांना त्यांच्या कामात कुठलाही हस्तक्षेप न करता बाहेर राहून आम्ही त्यांना मार्गदर्शन करू आणि पुन्हा या मोहोळ शहराला चांगल्या पद्धतीने डेव्हलप करू, चांगल्या पद्धतीने त्याच्या ब्युटिफिकेशन करू आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये मोहोळ तालुका हा एक आयडियल विकासाचा तालुका म्हणून झालेला दिसेल, त्या दृष्टीने आम्ही सर्व प्रयत्न करू.
तर हे होते राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार रमेशजी कदम. यांनी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपण आपल्या तुतारी या चिन्हावरती येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निवडणूक लढवू असं देखील आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्कशी बोलताना सांगितलं. धन्यवाद.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.